स्वामींची नित्यसेवा कशी करावी हा प्रश्न बऱ्याच स्वामी सेवेकऱ्यांचा असतो. मी सुद्धा या मार्गात नवीन होते तेव्हा फक्त केंद्रातील आरतीला जात होते. तेथे एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असे. केंद्रातूनच आम्हाला सांगण्यात आले की रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या माळेचा जप करा व एक वेळ तारक मंत्र म्हणा. सुरुवातीला जेव्हा मी तारक मंत्र ऐकला आणि खरोखरच माझ्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. मी स्वतःलाच म्हणाले, आपल्या मागे एवढे प्रचंड स्वामीबळ असताना आपल्याला घाबरण्याची काहीही गरज नाही. तेव्हापासून रोज तारक मंत्र म्हणू लागले. या दोन नित्यसेवा मी करायला लागले तेव्हापासून मला स्वतःमध्ये प्रचंड अशी स्वामींची शक्ती जाणवू लागली. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी तारक मंत्र प्रथम ऐकायला सुरुवात करा. खरोखरच तुम्हाला अनुभव ऐकायला मिळेल किंवा पाहायलाही मिळेल. सुरुवातीला एका ठिकाणी बसून जप करणे नवीन सेवेकऱ्यांना कठीण वाटेल, पण एकदा का तुम्ही सवय करत गेलात आणि श्री स्वामी समर्थ या माळेचा जप सुरू केलात की तुम्हाला त्यामध्ये प्रचंड अशी ताकद जन्मायला लागेल. आणि दिवसातून एकदा तारक मंत्रही म्हणत जा. सुरुवातीला खूपच कठीण वाटत असेल तर एक माळ जप सुरुवातीला करायला सुरुवात केला करा आणि हळूहळू या माळींची संख्या वाढून अकरा माळी जप करायला सुरुवात करा. तुम्हाला अनुभव नक्की येईल आणि तो अनुभव मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ.